अनेक वर्षापासून आपण बदलापूर आणि अंबरनाथ ही महापालिका होणार असं आपण ऐकतोय. खरं तर विकासाच्या दृष्टिकोनातून अजून भरीव निधी आपल्याला जर आणायचा असेल आणि ह्या दोन शहरांचा विकास अजून जलद गतीने करायचा असेल तर खऱ्या अर्थाने ह्या शहराची महापालिका होणं हे गरजेचं आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना निश्चितपणाने या बाबतीत आग्रह करेन, उपमुख्यमंत्र्यांना करीन की अंबरनाथ आणि बदलापूर हे दोन्ही शहर झपाट्याने यांची वाढ होत आहे. खऱ्या अर्थाने मला माझ्या माहितीप्रमाणे ह्यापूर्वी ठाणे पालघर जिल्हा एकत्र असताना आशिया खंडात सगळ्यात जास्त वेगाने वाढणारा जिल्हा कुठला असेल तर तो ठाणे जिल्हा होता. तसं आता ठाणे जिल्ह्यात सगळ्यात वेगाने वाढणारी शहरं कुठली असतील तर ती बदलापूर आणि अंबरनाथ आहे. एवढी मोठी लोकसंख्या ह्या शहरांची झाली असताना विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने महापालिका होणं गरजेचं आहे. महापालिका झाली की विकासाला निधी हा जास्त प्राप्त होईल. केंद्र सरकारकडून अनेक योजना आपल्या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये येत असतात, त्यांचाही लाभ निश्चितपणाने शहराच्या विकासासाठी होईल.
महापालिका करू, पण ती फक्त आणि फक्त बदलापूरची करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरी कोणालाही घेणार नाही आणि बदलापूरचीच होईल.
अंबरनाथ बदलापूरची एकत्रित महानगरपालिका होण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आग्रह करणार असं माजी खासदारांनी म्हटलं.
खरं म्हणजे कोणी काय आग्रह धरावा त्याचं मला माहीत नाही, पण बदलापूरकरांची एकच इच्छा आहे की महापालिका व्हावी तर ती फक्त बदलापूरची व्हावी. त्याला कारण असे, जनगणना झाली तर आम्ही पाच लाखावर चाललो, आजूबाजूची गावं डेव्हलपसाठी घेणार आणि एक बदलापूरची स्वतंत्र मॉडेल महापालिका बनवण्यासाठी त्याचा चांगला फायदा होईल.